तर जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं होपलेस त्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे भावांनो आपल्या सेटअप विषयी. म्हणजे आपला PCला घेऊन एक वर्ष झालेत, मी अजून सेटअपचा व्हिडिओ टाकला नाही. म्हणजे माझ्याकडे कोणता PC आहे, काय आहे, प्रोसेसर कोणता आहे, काय, आणि मी स्ट्रीम कशी करतोय हे बी सांगणार आहे तुम्हाला. आणि शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहावा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका पटकन. चला तर दाखवतो. तर भावाने हे आपलं घर, हा व्हिडिओ करणार आहे. हां
कशाचा?
घालाचा. तर भावाने इथं आहे किचन आणि घरात दोनच रूम आहेत. आई साहेब ह्या रूममध्ये इथे TV आहे आणि इथं आपला PC setup कोपऱ्यामध्ये आहे. आणि भावाने इथं ग्रीन स्क्रीन आता आले आपलं, पहिला नव्हतं ग्रीन स्क्रीन. आपल्याकडे लाल साडी होती मम्मीची, ती लावत होतो मागं. आणि हा बल्ब घरामध्ये एकच आहे, तो बी मी कोपऱ्यात घेतलाय, कारण की मला स्ट्रीम करताना संध्याकाळी उजेड चेहरावर पडावं. आणि आपला इथे सेटअप भावानं, हा एक गेमिंग हेडफोन भावानं मी घेतलेला 2022ला घेतला असेल, ऑनलाईन मागवलेला 2000ला. तवा PC नव्हता आपल्याकडं, इस्काचा काय तर आहे, हा इस्काचाच आहे, हो इथं लिहिलं इस्का नाव. आणि तेव्हा आपल्याला गेमचं लई ॲड होतं, तेव्हा PC BC काय नाही. आणि इथं आहे आपला भाई PC, हा असा ठेवला आहे, कारण की इथं सगळ्या वायरी आपल्याला ना कनेक्ट करायच्या आहे स्ट्रीमसाठी, म्हणून इथं असा मागे ठेवला आहे. आता आपल्यात RGB 3 fan आहेत आणि मागे एक 4. आणि ही आहे आपलं सेटअप भावानो, जी फेस कॅम लाईव्ह स्ट्रीम करतो ना मी, हा सेटअप बघा. इथं सगळं दिसतं. इथं मोबाईल कनेक्ट केला मी PCला आणि OBS स्टुडिओमध्ये आपल्याला सगळं दिसतं. आणि भावानो आपल्या PCमध्ये काय काय म्हणजे घातले, म्हणजे मी थोडक्यात सांगतो. 16 GB RAM आहे आणि 16 GB RAM आणि प्रोसेसर Ryzen 56G काय तर आहे, असा प्रोसेसर आहे यात. आणि 1 TB hard डिस्कचा एवढं सांगतो. ग्राफिक कार्ड नाही भावानो, गेमिंगसाठी ग्राफिक कार्ड लागतं आणि ग्राफिक कार्ड 12,000 का 13,000 14,000ला आहे, ते बी कधी तर घालू आपण. आणि सगळं ई-स्पोर्ट ह्याचंच आहे, म्हणजे आपल्याला आपल्या इथून पूर्ण चिपमध्ये म्हणजे सगळा मिळून 46,000ला भेटला आहे PC, म्हणजे चिपमध्ये भेटला आहे. ग्राफिक बी कार्ड लावलं म्हणजे भाई टॉपचा विषय होईल. आणि मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो काय आहे काय विषय नाही, सगळी माहिती म्हणजे काय काय ह्याच्यामध्ये जोडले वायरी सकट भावानो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करून टाका. आणि विषय म्हणजे भाई मी स्ट्रीमला हळू का बोलतो हा विषय सांगतो तुम्हाला, कारण की भाई इथं एकच हॉल आहे आणि इथं मम्मी पप्पा झोपतात आणि इथं वरती मी झोपतो, आणि म्हणून मी दंगा करत नाही स्ट्रीमवरती, काय सुद्धा नाही, कारण की त्यांना लवकर उठायचं असतं पहाटेचं. चला तर व्हिडिओ आवडेल लाईक करा, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.